जेव्हा शरद पवार आणि अजित पवार एकत्र होते तेव्हा अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या राजकारणापासून लांब राहिलेल्या दिसल्या. परंतु पक्षामध्ये फूट पडताच अजितदादांनी सुनेत्रा पवारांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं. त्यावेळी बारामती मतदारसंघात सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा नणंद भावजाईचा सामना संपूर्ण देशानं पाहिला. यामध्ये सुप्रिया सुळेंचा विजय झाला आणि पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या सुनेत्रा पवारांचा पराजय झाला. पराजय होताच अजित पवारांनी हार न मानता सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवत सुनेत्रा पवारांची संसदेत एंट्री करून घेतली. अशा प्रकारे राज्यसभेची पहिलीच टर्म असलेल्या सुनेत्रा पवारांना नुकतीच राज्यसभेत मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. सुनेत्रा पवार यांची तालिका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. याच निमित्तानं तालिका अध्यक्षपद कसं महत्त्वाचं असतं, सुनेत्रा पवारांवर आता काय काय जबाबदाऱ्या असणार आहेत, याच विषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील, तुम्ही पाहताय Ritam Marathi. राज्यसभेचे तालिका अध्यक्ष हे भारताच्या लोकशाही व्यवस्थेत एक महत्त्वपूर्ण पद मानलं जातं. तालिका अध्यक्ष हे एका प्रकारे सभागृहाचं नेतृत्व करत असतात. तालिका अध्यक्ष सभागृहाच्या नियमांचे पालन होत आहे की नाही याची खात्री करत असतात. थोडक्यात काय, तर राज्यसभेतील चर्चेला योग्य दिशा देणं, संसदीय कामकाजाची शिस्त कायम राखणं आणि सभागृहाचे कामकाज सुरळीत पार पाडण्यामध्ये तालिका अध्यक्ष पद महत्त्वपूर्ण भूमिका बजावतं. सभेची सुरुवात करणं, सदस्यांना बोलण्याची परवानगी देण्याची जबाबदारीही तालिका अध्यक्ष पदावर असणाऱ्या व्यक्तीकडे असते. सभागृहात उद्भवणाऱ्या कोणत्याही वादविवादांमध्ये तालिका अध्यक्षांना निर्णय घ्यावा लागतो. जर एखाद्या मुद्द्यावरती मतदान आवश्यक असेल तर मतदान प्रक्रिया चालवण्याची जबाबदारीही तालिका अध्यक्षांवर असते. तसेच तालिका अध्यक्ष पदावर असणारी व्यक्ती विधेयकांची चर्चा आणि मंजुरी या प्रक्रियेचे नेतृत्व करते. तसेच तालिका अध्यक्षांना सभागृहाच्या सर्व कारवायांचे रेकॉर्ड ठेवावे लागतात. आता या सगळ्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की तालिका अध्यक्ष पद हे किती महत्त्वाचं आहे ते. खरं तर पहिल्याच टर्ममध्ये सुनेत्रा पवार यांना तालिकाध्यक्ष पद दिल्यानं विविध चर्चांना उधाण आलंय आणि याचं कारण म्हणजे पहिल्या टर्ममध्ये एखाद्या खासदाराला तालिकाध्यक्ष पद मिळू शकतं, परंतु त्या व्यक्तीकडं राजकीय अनुभव, नेतृत्व गुण असणंही आवश्यक असतं. परंतु सुनेत्रा पवारांकडे कोणताच राजकीय अनुभव नाही. तसेच याआधी राजकारणातील महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्यांच्याकडे नसतानाही त्यांची तालिकाध्यक्ष पदावर निवड केली गेल्यानं अनेकांना आश्चर्य वाटतंय. आता इतक्या महत्त्वाच्या पदावर सुनेत्रा पवार यांची पहिल्याच टर्ममध्ये निवड झाल्यानं सुनेत्रा पवारांचं राजकारणात आणि दिल्लीतही राजकीय वजन वाढलंय असं देखील म्हणता येईल. विशेष म्हणजे सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवरती खासदारकीची पहिलीच टर्म असताना दिल्लीत त्यांना दुसऱ्या क्रमांकाचा दर्जा असलेला टाईप 7 प्रकारचा बंगला देण्यात आलाय. याच मार्गावर सोनिया गांधी आणि शरद पवार यांचेही निवासस्थान आहेत.
सुनेत्रा पवारांचा बंगला शरद पवार यांच्या 6 जनपथ या बंगल्याच्या समोर आहे. विशेष म्हणजे सुनेत्रा पवारांना पहिल्याच टर्ममध्ये दुसऱ्या क्रमांकाचा दर्जा असलेला बंगला देण्यात आल्यानं त्यावेळी अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं होतं. उपलब्ध माहितीनुसार पहिल्या टर्ममधील खासदार दुसऱ्या सर्वात मोठ्या श्रेणीच्या निवासस्थानासाठी पात्र नसतात, परंतु तरीही त्यांना हे निवासस्थान दिल्यानं विरोधकांनी आक्षेप घेतला होता. एकंदरीत सुनेत्रा पवारांना पहिल्याच टर्ममध्ये मिळणाऱ्या या सर्व बाबी लक्षात घेता अजितदादा दिल्लीत आपली जागा दिवसेंदिवस स्ट्रॉंग करू पाहतायत असं देखील म्हणता येईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? पहिल्याच टर्ममध्ये सुनेत्रा पवारांवरती इतकी महत्त्वाची जबाबदारी का सोपवण्यात आली असावी? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Ritam Marathiला आता सबस्क्राईब करा.